आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि त्यासाठी लाखो भाविक अगदी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आता आपण सध्या दादरमध्ये आहोत. श्री akkalkot स्वामी श्री स्वामी समर्थ ट्रस्टच्या इथे त्यांच्या आपण मुख- प्रमुख माणसाशी बोलूया की ते काय सांगतात.
नमस्कार. अ, आज आमच्या akkalkot स्वामी समर्थ महाराजांचा मठ दादर इथे आज स्वामी जयंती उत्सव आहे. वर्षामध्ये असे महत्त्वाचे आमच्याकडे पाच सहा उत्सव, सात आठ उत्सव आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला गुरुप्रतिपदा, स्वामी जयंती, स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती. आणि याशिवाय आमचे जे फाउंडर्स आहेत, ज्यांनी हा मठ स्थापला, बाळकृष्ण महाराज उपाध्ये, त्यांचे स्वामी जय त्यांची जयंती पुण्यतिथी आणि त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र बाबू महाराज त्यांची जन्मजयंती आणि पुण्यतिथी उत्सव असे साजरे केले जातात. त्याशिवाय इतर बरेच उत्सव आहेत, पण हे रेग्युलर आमच्याकडे उत्सव चालू राहतात. आज स्वामी जयंतीच्या निमित्ताने आमच्या मठात कमीत कमी साठ ते सत्तर हजार लोक व्हिजिट आत्तापर्यंत येऊन गेलेले असावेत, कारण सकाळची सहा वाजल्यापासून जी लाईन चालू आहे ती लाईन अजूनही कुठेही बंद पडलेली नाही. आम्ही मठ स्वामींचं दर्शन कुठेही थांबवलेलं नाही, दुपारी ब्रेक पण नाही आहे आणि स्वामींचे भक्त प्रचंड प्रमाणात आज या मठामध्ये येत आहेत.
अ, सर, तुम्ही किती वर्ष झाले या मठाची सेवा करताय?
मी या मठामध्ये आज अकरा वर्ष झाली या मठाची मी सेवा करतो आहे. मी आणि ती सेवा व्यवस्थित आमची चालू आहे.
सर, तुम्ही श्री स्वामी स्वामी समर्थांच्यावर भक्ती करता, एखादा अनुभव आलेला की स्वामी इथे आहेत असं कधी वाटलंय?
मी म्हण मला अनुभव आल्यापेक्षाही इथे जे आपल्याकडे जे येणारे भक्त आहेत त्यांचेच अनुभव खूप आहेत. ज्या अर्थी आत्ता प्र आजच्या या जगामध्ये, कलियुगामध्ये प्रत्येक सा सर्वसामान्य माणसाला प्रॉब्लेम्स आहेत, मानसिक शांती नाही आहे आणि मग कुठंतरी हे स्वामींच्या मठात आल्यावर त्यांना मनशांती मिळते, त्यांचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतात. त्यामुळेच आज स्वामींच्या मठात एवढी गर्दी वाढलेली आहे. आम्हाला रेग्युलर अनुभव येतात, आम्ही स्वामींची सेवा करतो, हे चालूच राहतं आमचं. त्याच्याबद्दल मी पूर्वी बोरिवलीला राहत होतो, आज मला मी इकडे राहायला आलो एक पंधरा वर्षा सोळा वर्षापूर्वी. ते स्वामींनीच इथे आणून मला इथे ठेवलेलं आहे. मी अगदी इथे मठाच्या समोर राहतो की कारण मला सेवा करायची आहे म्हणूनच स्वामींनी इथे सेवेत आणले. हां,
स्वामी प्रकट दिनाविषयी काय सांगताल प्रेक्षकांना.
स्वामी प्रकट दिनादिवशी एकच आहे की स्वामींचं प्रत्येकाने नामस्मरण करावं. नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला मनशांती मिळेल. तुमचे कुठलेही जे काही तुमच्या आयुष्यामध्ये व्यवहारामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील ते आपोआप कमी होतील. तुम्हाला चांगलं लाईफ जगता येईल, एवढंच मी सांगू शकतो.